भारत आर्थिक महासत्ता होण्याची स्वप्न बघणाऱ्या सुशिक्षित टाळक्यांना ढेकळा तोंड खुपसून रडणारा येडा माणूस पाहिला का तुम्ही त्याला त्याले जगाचा पोशिंदा म्हणतात आजा पंजा मेला की लेकराचे पोशिंदे आपोआप बनतात जे भारताचा पोशिंदा आणि भारताच्या पोशिंदा लय केलं होत्या शेतकऱ्याला आजा पंजा मेला की लेकराचे पोशिंदे आपोआप बनतात तोच पोशिंदा जो पाहिजे सूर्याच्या अगोदर उगवते वावरात काही जमीन फाळून हिरवं सोनं काढायसाठी आणि जेव्हा घामातून बरसते ना पिकावर तीर्थासारखा तेव्हा त्याच्या बैलांना कळत असते रे त्याच्या फुप्फुसाचं प्रसरणच फिरणारे मुके जीव सूर्यावर ठेवतात लांछन कारण काया वावरात दिवसभर सुरू असते घामाचं ठिचन wow. दोस्तो हो येळ भेटला तर अभ्यासा शेणामातीचं जुग्ण रोज आबाळाकड रोजच त्याचं अश्रू अळवा घाम गिरवा डवऱ्यामागचं धरण रोजचं त्याचं अश्रूवळवा घामजिरवा ढवऱ्यामागचं धोरण जवळून बघितलं तर दिसेल तुम्हाला आबाळाच्या पोटाले त्याच्या स्वप्नांचं धोरण बरीच दिसतील हो आबाळ गळण्याची वाट बघणारी मन जिवंत असणारी पाखरं मन जिवंत असणारी पाखरं जनावरांपेक्षा जास्त राबणारी दोन पायाची गुरुढोरं माणसापेक्षा जास्त इमानदार असणारी जनावर दररोज बघते तो बी आमची माती आमची माणसं तो आमची माती आमची माणसं पण पाण्याची चर्चा झाली पिकाचा आम्ही भाव ठरला की त्याच्या स्वप्नांची होते माती आणि वाईट क्या बात आहे शेवटी मरताना दिसते पण तो रोजच मरत असते शेवटी मरताना दिसते पण तो रोजच मरत असते बियाणं नाही हो ती पण चालू झाली ना की तो अख्खा संसारच फिरत असते अर्ध्या एकरात मायबापासाठी लुगळत हो तर बायकोसाठी नवी साडी पेरते अर्ध्या बाकरा अर्ध्या माय बापासाठी लुगळत बायकोसाठी नवी साडी पेरते अर्ध्या एकरात लेकरा बाकरा शिक्षण पेरते येळा आहे हो तो येळ्यासारखं वावर करून टाकते येळा आहे तो येळ्यासारखं वावर करून टाकते आणि भेटलीच जराशी जागा तर त्या बाबडीच्या झाडाकडे बघत बघत एखादं दोरखंडही पेरून टाकते एका भारतात दोन भारत दिसले तर आश्चर्य काय तुमच्या एका भारतात तुम्हाला दोन भारत दिसले तर आश्चर्य काय बघा तरी दिसतो कसा उन्हाचा सदरा घालणारा तुमचा बाप आणि मातीचा मेकअप करणारी शेवटी तुम्ही बघा आणि तुमच्या सरकारला दाखवा तुम्ही एकदा बघा आणि तुमच्या सरकारला दाखवा डिजिटल इंडियाच्या पोटात होणारा वावराचा गर्भपात आणि वावराच्या बांधावर बाबरीला लटकलेला तुमचा कृषी प्रधान भारत वावराच्या अप्रतिम अप्रतिम